नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व ईश्वराच्या लाडक्यांचे मनपूर्वक स्वागत. माझ्यासमोर नेहमी येणारी अनेक लोकांची तक्रार म्हणजे आम्ही घराची भरभराट व्हावी, खूप संपत्ती मिळावी म्हणून घरी चेडा किंवा चिटकुळे आणले, परंतु खूप दिवस झाले ते कामच करत नाही, आमची परिस्थिती आहे तशीच आहे. आता हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटले असेल की असे पण लोक आहेत जे या दुष्ट शक्तींना घरी नेतात. तर याचे उत्तर आहे हो, पुष्कळ लोक आहेत जे चेडा चेटूक स्वतःच्या फायद्यासाठी व भरभरासाठी घरी आणतात. परंतु बहुसंख्य लोकांना हा अनुभव आहे की त्याला घरी नेऊनसुद्धा ते काम करत नाही. तर याची कारणे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन नक्की दाबा. तसेच माझी सर्व दर्शकांना नम्र विनंती आहे की ज्यांना माझ्याबरोबर फोनमध्ये बोलायचं आहे, फोनवरती माझ्याशी काही त्यांच्या तक्रारी शेअर करायच्या आहेत, अशा लोकांसाठी माझा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. चेटूक, चिटकुळे, चेडा, बायंगी या सर्व दुष्ट व तामसी शक्ती आहेत. ज्यावेळी त्यांना तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी घरी घेऊन जाता त्यावेळी अनेक वेळेस असे होते की तुमच्या व घरातील व्यक्तींच्या पाठीशी व घरामध्ये अदृश्य स्वरूपात काही दैवी शक्ती असतात, तुमची पुण्यकर्म असतात, कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवतांची शक्ती तुमच्या पाठीशी असते. अशा वेळी चेडा चेटूकसारख्या तामसी शक्तींचे दैवी शक्तीपुढे काहीसुद्धा चालत नाही. या तामसी शक्ती अनेक दिवस दैवी शक्ती क्षीण होण्याची वाट पाहत असतात. त्यामुळे सुरुवातीला ह्या शक्ती कामच करत नाहीत किंवा केव्हा केव्हा या शक्ती कधीच काम करत नाहीत. अनेक वेळेस या शक्तींची पूजा व्यवस्थित केली जात नाही, त्यामुळे देखील या शक्ती कार्य करीत नाहीत. त्याचबरोबर याचे तिसरे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे आजकाल तुम्ही जेथे जाल तेथे चेडा चेटूक विकणाऱ्या भोंदू लोकांनी धंदा सुरू केला आहे. 10,000पासून ते 1 लाखापर्यंत पैसे घेऊन हे लोक तुम्हाला केवळ दगड विकतात, त्यात कोणतीही शक्ती नसते. मग तुम्हाला फायदा तरी कसा होणार?
चेडा चटूक देणारे खरे लोक फार कमी आहेत, ते सापडणे हे तुमचे भाग्यच. शेवटी मी तुम्हाला एवढेच सांगेन, या दुष्ट शक्तींचा मोह सोडा. तुम्ही काहीतरी भागवाभागवी केली तरीसुद्धा चेडा चटुकामार्फत मिळालेली संपत्ती एक दिवस तुमच्या घराचा सर्वनाश करतेच. म्हणून स्वतःच्या कष्टावरच विश्वास ठेवा. कष्टाची बरी भाजी भाकरी, तुपसाखरेची चोरी नको, हे लक्षात घ्या. वाईट शक्तींच्या मार्फत मिळालेले धन दौलत शेवटी तुमच्या कुटुंबाचा विनाशच करते. लक्षात घ्या बंधू भगिनींनो, शेवटी तुम्ही एवढी संपत्ती का मिळवताय? कुटुंबातील लोकांसाठीच ना, बायका मुलांसाठीच ना. परंतु तेच ह्या जगात राहिले नाहीत, हे कुटुंब सुखी नाही राहिले तर त्या संपत्तीचा फायदा काय? म्हणून सत्य मार्गाने संपत्ती मिळवा, या चेडा चटूकच्या नादाला लागू नका. आणि आजकालच्या काळामध्ये खरे चेडा चटूक मिळणे कठीण आहे आणि ते देणारे लोक दुर्मिळ आहेत. तुमचं भाग्य असेल तरच मिळेल, मग कशाला विनाकारण फसवणुकीला बळी पडायचं? म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की याच्या नादाला लागू नका. माझे व्हिडिओ आपण मनापासून पाहिले याबद्दल मी आपला मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय आदिशक्ती.